तुमच्या मनात काय आहे? कुठला उमेदवार चालतो?
संजय वाघेरे.
शिवसेना शिवसेना आहे, आला आला शिवसेनेचा येणार, पडला तरी शिवसेनेचाच पडणार.
संजय वाघेरे हा 100%.
श्रीरंग बारणेंकडे बघून मतदान देत आहे की नरेंद्र मोदींकडे बघून मतदान देत आहे?
मोदी, नरेंद्र मोदी.
वाघेरे हे काम करणारा माणूस आहे, सगळं आहे आणि तोच निवडून येणार.
तुमच्या मनात कुठला उमेदवार आहे?
संजय वाघेरे.
त्यांचं ठरलेलं आहे.
राजकारणात काय झालंय, चिवडा झालाय, त्याच्यामुळं लोकांची कोणाची कोणाला शाश्वती नाही.
Maval लोकसभेत हवा कुणाची आहे?
हवा आता सध्या आता आप्पा बारणेंची आहे.
मोदी येतो मुमकिन आहे.
मग मोदींकडे बघून मतदान करताय की बारणे साहेबांची कामं बघून मतदान करताय?
मोदींकडे बघून. आपल्याला आपल्या लेवलला काम नाही झालं तरी चालेल, पण पाकिस्तानची हवा झाली पाहिजे. मोदीजी होणार ती, काय विषय नाही.
काम झालं. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके काम.
Maval लोकसभेत शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढाई आहे. शिवसेनेचे दोन वाघ या निवडणुकीच्या रणांगणात उतरलेले आहेत. या दोन्ही वाघांपैकी कोणत्या वाघाच्या पारड्यात इथला मतदार राजा आपलं मत टाकतो आणि कोणत्या वाघाला दिल्लीवारी घडवतो हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. श्रीरंग बारणे आणि संजोग वाघेरे हे दोन्ही उमेदवार Pimpri चिंचवड शहरातले आहेत. त्यामुळंच Pimpri चिंचवड शहर वगळता आपण ग्रामीण भागात आलेलो आहे आणि ग्रामीण भागातल्या मतदार राजांच्या मनात नेमका कोणता वाघ आहे आणि ते कोणत्या वाघाला पसंती देणार आहेत हे आपल्याला या रिपोर्टमधून पाहायचं आहे. चला तर माझ्यासोबत. Maval लोकसभेतील बेबेढोळ गावात आत्ता आपण आलो आहोत आणि इथं काही मंडळी बसली आहे. आपण त्यांच्याशी थोडंसं संवाद साधूयात. बाबा, काय कोणाची हवा आहे सध्या Maval लोकसभेत?
Maval लोकसभेत श्रीरंग बारणे.
बर, काय
असं म्हणतात शिवसेना
म्हणते? काय कारण काय आहे त्यांचं नावाची एवढं चर्चा असायची?
नाही, पण नवीन पण आहे ना आता, नवीन दुसरं एक उमेदवारी पण.
त्यांची चर्चा असायचं कारण काय झालं?
बारणेंची चर्चा असायचं कारण काय?
संसदेमध्ये बोलणारे एकच माणूस आहे, श्रीरंग बारणे. हो, संसदेमध्ये बोलणारा तेवढाच माणूस.
काय मग तुमच्या मनात काय आहे? कुठला उमेदवार चालला?
संजय वाघेरे.
बर, काय कारण?
कारण का यांना 10 वर्ष देऊन हे कधी गावात आलेच नाही.
गावात आलेच नाही?
आलेच नाही.
अख्खं गाव वाघेरेकडे, अख्खं गाव, मी सांगतो अख्खं गाव. आणि आता तुम्ही तर सर्वे चाललाय ना, तर तुम्ही कुठल्याही माणसाला विचारा आणि मग इथे येऊन परत आम्ही इथे जेव्हा 10 मिनिटात तुम्ही यासान परत की गाव कुणाकडे जाईल म्हणून. पण मी सांगतो तुम्हाला ते विषय चांगला या, पण संजय वाघेरे हा 100%.
काय कशामुळं?
बारणे 5 वर्ष होतं इथं, अजिबात गावात आले नाही, काही केलं असे सगळे म्हणतात. मला तर माहिती, मी तर मुंबईला होतो, पण अजिबात त्यांनी इकडे गावात आले नाही, काय नाही. त्यामुळे तो वाघेरे सगळी मी आता आता होतं ज्याच्या ज्याच्या तोंडात सांगतो ना, वाघेरे हे काम करणारा माणूस आहे, सगळं आहे आणि तोच निवडून येणार.
पण कशामुळं? म्हणजे बारणे तर एवढे संसदपटू आहेत, त्यांना संसदरत्न पुरस्कार मिळाला, तरी तुम्ही म्हणताय की बारणेंच्या नावाची चर्चा नाही.
नाही, हे बारणेच्या नावाची चर्चा, वाघेरेंच्या नावाची चर्चा अशी आहे, हे बारणे इकडे परत पाय यांनी वळवलेच नाही हो. तेच तर महत्वाचा विषय आहे. गेले, काम झालं, जय हिंद जय महाराष्ट्र, ओके काम. आता बोला त्यांना तेव्हा ते आमच्याकडे चांगली माहिती.
काय तुमच्या मनात कुठला उमेदवार आहे?
संजोग वाघेरे.
काय कारण काय?
माणूस चांगला आहे. नवीनला पण संधी मिळाली पाहिजे. बारणेला 10 वर्ष दिली लोकांनी संधी, त्यांनी काय आता एक पण विकासाचं काहीच काम नाही केलं आमच्या भागात तरी.
ते तर म्हणतायत की मी खूप विकास केलाय म्हणून.
काय विकास केला त्यांनी? काय विकास केला? काय विकास केला?
ते म्हणतायत की मला मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत.
मोदींना आम्हाला मोदींना मत द्यायचंच नाही, आम्हाला राहुल गांधीला मत.
का बरं?
कंटाळा आला त्याच त्याच घोषणा ऐकून, त्याच त्याच घोषणा, त्या हे विकासावरती फक्त धार्मिक राजकारण, भावनिक राजकारण, याच्या पलीकडे काहीच नाही. तरुणांना रोजगार नाही, धंदे सर्व धंदे 50% आले. म्हणजे 10 वर्ष जी ग्रोथ होती ती नाही राहिली.
काय तुमचं काय म्हणणं होतं?
आता सध्या आप्पा बारणे खासदार होते Maval तालुक्याचे, बराबर एक पाच वर्ष झाले. त्यांनी इथं तरी जरा येऊन भेट द्यायला पाहिजे ना गावाला.
किती वेळा आले ते?
एकदा दोनदा आले असं, लई तर लई.
परंतु आता ते म्हणतात की मला मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत.
नरेंद्र मोदीला मत, तुम्हाला मत म्हणजे नरेंद्र मोदीला मत. तुम्हाला मत दिलं ना, ते नरेंद्र मोदीला पोचलं ना, 5 वर्ष झाले. आता दुसऱ्यांना संधी नको? प्रत्येक टायमाला मोदींना संधी का? 15 वर्षात थोडी दुसऱ्यांना बी संधी देऊन बघू.
ठीक. आता आपण बेबेढोळ गावात आहोत. आपल्या मतदारांच्या मनात नेमकी कुणाची हवा आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेतलं. जाऊया थोडं पुढच्या गावामध्ये. एका गावातच सगळा निष्कर्ष काढणं चुकीचं राहील. Maval लोकसभा खूप मोठा मतदारसंघ आहे, पुणे आणि रायगड जिल्ह्यात विभागलेला आहे. आणखी एका गावात जाऊयात, चला तर माझ्यासोबत. शेताची कामं सुरू आहेत, त्यांच्यामध्ये काय चर्चा चालली आहे लोकसभेच्या अनुषंगाने आपण ते जाणून घेऊयात. काय हवा हवा कोणाची आहे Maval लोकसभेत?
Maval सगळ्यांची हवा आहे, हवा सगळ्यांची हवा आहे.
संजोग वाघेरे का श्रीरंग बारणे?
सांगू शकत नाही, कारण दोन्ही एकाच पक्षाचे झाले ना, उमेदवार एकाच पक्षाचे आहेत ना.
शिवसेना विरुद्ध शिवसेना,
शिवसेनेवर शिवसेना आहे. आला तरी आला शिवसेनेचा येणार, पडला तरी शिवसेनेचाच पडणार ना.
वाघ वाघ कुठल्या वाघावर विश्वास आहे तुमचा?
काय तर सांगू शकत नाही यावर.
कुठल्या वाघावर विश्वास ठेवता याला?
यावेळेस बारणेच.
बारणे. काय कारण काय?
बारणे आहेत काम, युती वरती मोदीला.
श्रीरंग बारणेंकडे बघून मतदान देताय की नरेंद्र मोदींकडे बघून मतदान देताय?
नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी.
म्हणजे श्रीरंग बारणेंनी काही काम नाही केलं?
कमी केलं काम माझ्या हिशोबाने. थोडं लक्ष मावळात कमी आहे, पण आता मोदी.
मोदी.
हा, आम्ही पहिल्यापासून बारणेंचंच काम करतोय, पण यावेळेस थोडं त्यांचं दुर्लक्ष आहे थोडं.
म्हणजे खासदार म्हणून त्यांनी म्हणावा तसा प्रभाव टाकलेला नाहीये,
नाही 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 नाही.
फक्त नरेंद्र मोदींकडे बघून द्यायचं.
हा हा.
बारणेंनी इथं या गावात फारसे फिरकलेले नाहीयेत, फारसा विकास बारणेंनी इथं केलेला नाहीये, परंतु नरेंद्र मोदींकडे पाहून मतदान करू असं या ठिकाणचे गावकरी म्हणतात. जरा पुढच्या गावात जाऊयात. काही मंडळी बसली आहे जी मतदान करणार आहे तिथं, आपण त्यांच्याशी बोलूयात. बाबा, काय सध्या हवा काय कुणाची चालू आहे?
अजून हवा तशी काहीच नाही इथं, कोणी येतच नाही, पोचत नाही मतदारापर्यंत.
निवडणुकीची हवा अजून तुमच्यापर्यंत
काहीच नाही, फक्त एकदाच येऊन गेलेत, बॅनर वाटले बस तेवढेच.
कोणाचे आले?
दोघांचे आलेत, दोघांचे आले.
दोघांचे आले. आता मतदान कोणाला करताय?
मतदान आता हे कुणात नाही कुणी दुकानात नाही अशी परिस्थिती झालेली आहे की कोण कुठं मतदान करीन हे सांगता येणार नाही. कारण राजकारणात काय झालंय, चिवडा झालाय, त्याच्यामुळं लोकांची कोणाची कोणाला शाश्वती नाही.
नाही, आज दिवाळीचा चिवडा केलाय कुणी?
केला आता करणाऱ्यांनी केला, ज्याच्या हातात सतत तेच करतात.
ज्यांनी तेच करतात.
काय कसं झालाय चिवडा यो?
गोरगरिबांचे हाल आहे त्याच्यामध्ये.
चिवडा झालाय कसा यो?
आता चिवडा काय व्हायचा, तो चिवडा होऊन गेला, आता आमचं वाटलं व्हायला लागलं.
हा, गोरगरिबांचे
हा हा,
त्या चिवड्याला काय पोट भरना,
आता भरून मोकळं झालं.
कुणाच
झालं त्यांचं झालं,
आणि जनतेच?
हाल.
जनतेचं जे हाल, ज्यांचं झालं त्यांचं झालंय.
बर.
बरोबर आहे का चुकीचा खेळ आहे? मग
मग आता कुणाला मतदान कुणाला करताय आता? श्रीरंग बारणेंना करणार का संजोग वाघेरेंना?
अजून काय सांगणार, बघू आता. अजून आता आज पहिला राऊंड झाला, आता बघू कोण येते परत आणखी तो 8 दिवसामध्ये. आहे का नाही?
कुठले मुद्दे तुमच्या डोक्यात आहेत आता मतदान करताना? कोणत्या मुद्द्याच्या आधारे तुम्ही मतदान करणार आहे?
मतदान आता आहे ना, खरं बघायला गेलं तर शेतकऱ्यांच्या तुम्ही एरियात आलाय, म्हणजे हे सगळे शेतकरी मंडळ आहे, आम्ही सगळे शेतकरी आहे. आता शेतकऱ्यांसाठी तसं मोदी सरकारनं काही 10 वर्षात केलेलं नाही. खतांचे रेट बघा, गॅसचे रेट बघा, शेतीचे अवजारं बघा, जनावरांचे रेट बघा, आंबवानाचे रेट बघा, दुधाचा रेट बघा. आज दुधाच्या रेटची परिस्थिती काय आहे, पाण्यासारखं दूध विकत घेतात, पण सरकार काय त्याच्यावरती काय अंमलबजावणी करत नाही. दुसरा मुद्दा म्हणजे भ्रष्टाचारमुक्त सरकार हे भाजपचे मोदी सरकार सांगते, पण आता विचार करा, ते हेमंत बिस्वा किती हजारो करोड रुपयाचा घोटाळा करून त्यांच्या पक्षात आमच्या महाराष्ट्रातला हा जो नांदेडचा गुंड आहे तो मुख्यमंत्री राहिला होता अशोक चव्हाण, आज किती ती केवढा आदर्श मोठा घोटाळा आहे. बारामतीचा मोठा एक कार्यकर्ता टग्या म्हणतात त्याला मावळामध्ये भागामध्ये, त्यानं 70,000 कोटी रुपयाचा घोटाळा केला आणि त्याला तुम्ही पक्षात घेतला आणि पक्ष सांगतोय भाजप की आम्ही भ्रष्टाचार मुक्त सरकार देणार. आता या कुठलं भ्रष्टाचार? ती यामिनी जाधव आता भायखळ्यातनं तिकीट दिलंय, किती हजार कोटी रुपयाचा घोटाळा आहे, ते सरनाईक किती, भावना गवळी किती, हे शिवसेनेच्या मूळ पक्षाला सोडून जी लोक निघून गेली यातली 90% भ्रष्टाचार. एकनाथ शिंदे स्वतः किती करोडोपती अरबोपती, एक साधा रिक्षा ड्रायव्हर किंवा त्याचा पोरगा आज एक डॉक्टर बनला MBBS, त्याने डॉक्टरची सेवा करण्यापेक्षा राजकारणामध्ये एवढा इंटरेस्ट त्यांना काय? जर पैसाच कमवतात ना तर सेवा जनतेची करण्यासाठी आज एखादा गोरगरिबाचा पोरगा MBBS झाला असतं.
त्यांनी एवढं त्रस्त झाले, काय करता काय तुम्ही?
आम्ही लोकांमध्ये असतो, लोकांपर्यंत पोहोचतो, लोकांच्या भावना जाणून घेतो, शेतकऱ्यांपर्यंत. मी स्वतः पशुवैद्यकीय डॉक्टर आहे. हा, लोकांपर्यंत पोहोचतो, लोकांची अवस्था पाहतोय. आज शेतकऱ्यांची अवस्था इतकी बिकट आहे ना की खताची बोंबाबोंब आहे, शेताच्या अवजारांची बोंबाबोंब आहे.
मग आता मतदान कोणाला करणार आहे तुम्ही?
मतदान गद्दारांना तर होणार नाही.
संजोग वाघेरांना करणार आहे की श्रीरंग बारणेंना करणार आहे?
मतदान हे वाघेरेला Maval तालुक्यातनं लीडनं राहणार. लोकांचे अंडर करंट आहे, अंडर करंट लोकांमध्ये एक प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे ना, अंडर करंट आहे. मोदीच्या विरोधात हा करंट गेलेला आहे आणि 100% मतदान हे मशालीला होणार आहे.
नवीन उमेदवार नवीन उमेदवारकडे जावा.
हा,
जे त्या पशुवैद्यकीय डॉक्टरांनी जे सबमिशन केलं ना त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
पूर्ण पाठिंबा आहे.
पूर्ण पाठिंबा, पूर्ण पाठिंबा आहे त्यांना, अगदी मान्यता पूर्व.
बर,
हा,
कारण बारणे एवढ्या वर्ष आलाच नाही आमच्याकडे, त्यामुळे आता नवीन आम्हाला पाहायचंय. नवीन काय होत
बारणेने 10 वर्षात काहीच नाही केलं, इकडं फिरकलंच नाही,
बारणे तर म्हणतात 10 वर्षात माझ्या एवढा विकास कोणी केला नाही.
काहीच नाही केलं, आम्हाला दिसलंच नाही, आम्हाला दिसलंच नाही बारणे 10 वर्षात.
हा, पण बारणे तर म्हणतात की मला मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत.
स्वतः म्हणत असं
हा, नाही नाही, ते स्वतः स्वतः काही म्हणू शकतो ना. हा, स्वतः काही म्हणू
मतदान आम्ही देणार आहे,
हा,
शकतो.
मतदान आम्ही करणार आहे.
हा, बारणे करणार आहे का?
त्याकरता बारण्याचं कसं तुम्हाला सगळं आमच्याच भागात आम्हालाच मतदान पण आला त्या टायमाला म्हणला यंदा मी आज कोणी उमेदवार कुणाला तिकीट मिळणारच नाही.
आणि आता बारणेने नवी घोषणा दिली आहे, अबकी बार फिर से एक बार आप्पा बारणे खासदार.
काय दिली? नाही नाही, काय कसं होईल? शक्य आहे का? शक्य होईल? बारणेला कुणी ओळखीतच नाही इकडं Maval पट्ट्यात, कसं काय खासदार होईल?
संजोग वाघेरांना ओळखतात
संजू वाघेरेला ओळखतो म्हणजे थोडासा आहे माणसाच्या ह्याच्यात.
नाही, बारणे म्हणतात ते संजोग वाघेरे जे आहेत त्यांना कोणी ओळखत नाही, अनोळखी उमेदवार आहे म्हणतात ते.
नाही नाही नाही, येऊन जाऊन गाठी भेटी करतात, जरी पदावर नाही तरी गाठी भेटी घेतातच ती. हा, कोणाच्या कार्यक्रमाला, गोरगरिबांच्या कार्यक्रमाला याला हजर असतातच. हा हा, ठरलं ठरलं ठरलंच.
म्हणजे तुमचं ठरलंय मशाल की धनुष्यबाण?
मशाल मशाल.
ते अशा प्रतिक्रिया ज्या आहेत त्या शिवणे गावातल्या या सगळ्या मतदारांच्या आहेत. पुढच्या गावात जाऊयात, तिथं नेमकी कुणाची हवा आहे हे सुद्धा आपण पाहूयात.
Maval लोकसभेतल्या एका गावात आलोय. इथं शेतात सध्या काम सुरू आहे. थोडं उतरायला इथं कठीण आहे, जरा जाऊ आपण, बघू काय म्हणतायत. काय लोकसभेत कुणाची हवा, कुणाची आहे सध्या आपल्या इथं? हा, संजोग वाघेरे का श्रीरंग बारणे?
सध्या तर आता तर सगळे नेते तालुक्यातले एकत्र असल्यामुळे श्रीरंग बारणेंचं असं आहे, पण जनतेच्या मनामध्ये वाघेरे आहेत.
बर, का बरं?
कारण 10 वर्षे आप्पांना संधी दिली ना
बर, त्यांनी काही केलं नाही का?
या मतदारसंघात. 10 वर्षात आप्पा फक्त उद्घाटन करायला येतात इलेक्शन आल्यानंतर. मधल्या 5 वर्ष काळामध्ये आप्पा कुठं असतात?
इलेक्शन आल्यावर कुठं असतं?
हा जनतेचा प्रश्न आहे
बर,
असं आहे. आणि लोकांना हे आवडलेलं नाही. ग्राउंड लेवलला संघर्ष करायचा राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना आणि ऐनवेळेला यांनी सगळ्यांनी एकत्र व्हायचं हे जनतेला खूप आवडलेलं नाही. त्यामुळं मतदार राजा खूप सुज्ञ झालेला आहे ह्यावेळेस.
नाही, आता तुम्ही हे शेतात काम करताय आणि ते म्हणतात की आम्ही शेतकऱ्याच्या हितासाठीच गेलोय, पक्ष फोडले.
काय केलं हितासाठी? हितासाठी काय केलं सांगा ना तुम्ही? 850 रुपयाची सम्राट DAP तुम्ही 1800 रुपयावरती नेऊन ठेवली. हा शेतकऱ्याच्या हिताचा प्रश्न आहे का? बाकी तर गॅस वगैरे ते जाऊ द्या, ते जाऊ द्याच. तुम्ही जर कीटकनाशक 340 रुपयाला होती ती 1050ला आहे तुमच्याकडे आता. हा विकासासाठी तुम्ही गेलेत का? विकास म्हणजे
कुणाचं हित कुणाचं साधतंय?
स्वतःच्या हित साधण्यासाठी ते इकडे तिकडे गेले. जनतेचं काय त्यांना घेणं देणं नाही.
काय दिसतंय त्यांचं स्वतःचं हित काय दिसतंय?
ते त्यांचं त्यांचंच बॅकग्राऊंड त्यांचं तयार करतात, बाकी काय तेव्हा शेतकऱ्यांचं काय? त्यांनी दावा ना, एक कुठल्याही पक्ष असू द्या, कुठलाही नेते असू द्या, त्यांनी शेतकऱ्यासाठी काय केलंय?
अशा प्रतिक्रिया शेतात काम करणाऱ्या या शेतकऱ्यांच्या अर्थात मतदार राजाच्या आहेत. जाऊयात थोडं पुढच्या गावामध्ये. Maval लोकसभेत आपला प्रवास सुरू आहे आणि या प्रवासादरम्यान आपल्याला एक मेंढपाचा कळप घेऊन निघालेले बाबा दिसलेले आहेत. त्यांच्याशी आपण याच लोकसभेच्या अनुषंगाने थोडासा संवाद साधूयात. बाबा, कुठले आहे तुम्ही? कुठल्या गावचे? कुठल्या?
आम्ही डोळपूरचे, डोळपूर, पारनेर तालुक्यात.
कुठं आलं ते? पारनेर तालुक्यात, म्हणजे नगरला.
हा हा, नगर नगर.
काय तिकडं हवा कोणाची आहे लोकसभेच्या अनुषंगाने?
हा,
लोकसभेच्या अनुषंगाने कोणाची हवा आहे?
येलेच लंके.
इलेक्शनचं. हा, कोण आहे? निलेश लंके.
हा
बर, निलेश लंकेला देणार आहे का मतदान?
हा हा.
का त्यांना का बरं देणार?
मग आता ते गावचं आहे ना आमच्या.
गावचं आहे.
हा हा
बर, काम काय करते का पण तिथं?
हा, करतात ना, रोड फीड करतात ना, कुठं काय अडचणी आल्या तर दूर करतात ना.
हा, दूर करते.
हा.
मग तुमचं ठरलंय म्हणजे?
हा.
तर या ठिकाणी कळप घेऊन निघालेले आहेत आणि पारनेर तालुक्यातले म्हणजे निलेश लंके आणि सुजय विखे यांचा जिथं सामना रंगलेला आहे त्या मतदारसंघातले हे बाबा आहेत आणि त्यांचं ठरलेलं आहे निलेश लंकेला ते मतदान देणार आहेत. जाऊयात थोडं पुढं, आणखी काही लोक आपल्याला भेटतील. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय Maval लोकसभेत हवा कुणाची आहे?
हवा आता सध्या आता आप्पा बारणेंची आहे.
आप्पा बारणेंची.
आप्पा बारणे.
काय कारण काय?
भरपूर कामं केलेत त्यांनी मावळामध्ये.
बर, काय काय कामं केलीत?
रस्त्यांची कामं केली आहेत, पुलांची कामं केली आहेत, भरपूर कामं केलीत आप्पांनी, भरपूर कामं केलीत.
बर, बर, भरपूर कामं केली, त्यांनाच मत देणार आहे का नरेंद्र मोदींकडे बघून देणार आहे?
त्यांनाच मत देणार आप्पा बारणेंना. नाही नाही, असं काय नाही, आप्पा बारणेंनी भरपूर कामं केलेली आहेत.
आप्पा बारणेंनी काम, आप्पा बारणेंनी कामं केली आहेत आणि म्हणून ते बारणेंना या ठिकाणी मत देणार आहेत.
आप्पा बारणे हो.
इथं जाऊयात एका घरामध्ये, थोडंसं बघू इथले एक मतदार काय म्हणतात जरा, त्यांचं काही काम सुरू आहे का? बाबा या बाहेर या जरा, या या. काय आता कुणाकडे वारं वाहतंय निवडणुकीचं?
निवडणुकीचं काय वारं आता काय आम्हाला काय अजून कोणी काय आलेच नाही आमच्याकडे तर काय करणार आहे?
कुणीच नाही आलं अजून.
नाही ना.
संजोग वाघेरेंच्या बाजूने वाहतंय का श्रीरंग बारणेंच्या बाजूने वाहतंय?
तसं श्रीरंग बारणे तर काय वाटत नाही ना,
का बर?
कारण लोकांचा गैरसमज झालेला आहे थोडं.
गैरसमज झालाय. काय गैरसमज नेमकं काय झालं? ते म्हणतात मी कामं केली आहेत,
कामं केली आलेच नाही आमच्या गावाला गेले तसे काय कामं केली आलेच नाही.
कधीच नाही आले,
आता आले त्या दिवशी काहीतरी एक महिना 15 दिवस.
प्रचाराच्या वेळेला आले.
हो बस, बाकी नाही आलेच नाही, गेले तसे आलेच नाही.
काय आपल्या गावाचं नाव काय?
तो
किती मतदार किती आहेत तिथं?
700.
700 मतदार आहेत, पण अजून आले नाहीत.
संजय वाघेरे एक दोन वेळा येऊन गेले.
प्रचारालाच आले.
हो प्रचाराला, त्याच्या अगोदर नाही.
आता कोणाला मत देत आहे? धनुष्यबाणाला देताय का मशालला देताय?
आता बघू, आता मी एकटा काय बोलून फायदा आहे, माझ्या मनात आहे, मी काय कोणाला सांगू शकत देणार रे.
हा
माझं मतदान हक्काचं, मी तुम्हाला बोलून थोडी जाणार आहे.
बर,
जाऊ येईन टाइम तो बघू
नाही पण हातात धनुष्यबाण धरताय की मनात मशाल पेटवताय?
बघू आता काय तरी दोन्ही दुनिया करणारच आहे,
बर
ते काय मी सांगू शकत नाही ना.
बर, ठीक आहे. तर या शेतकऱ्यांच्या अशा प्रतिक्रिया आहेत, संमिश्र प्रतिक्रिया आहेत. कुणी म्हणतंय बारणेंना मतदान देणार, कुणी म्हणतंय वाघेऱ्यांना मतदान देणार. पुढच्या गावात जाऊयात.
Maval लोकसभेत नेमकं कुणाचं वारं वाहतंय हे जाणून घेत घेत आपण आता पोहोचलेलो आहोत पॉली हाऊसमध्ये. इथं गुलाब शेती करणारे हे एक जोडपं आहे, त्यांच्याशी आपण बोलूयात. काय कुणाचं वारं वाहतंय सध्या?
संजोग वाघेरेचं वारं वाहत आहे.
बर, काय कारण काय?
नवीन चेहरा पाहिजे ना, काहीतरी बदल झाला पाहिजे त्याच्याकरता.
बर, काय नवीन चेहराच का निवडताय तुम्ही?
नवीन वाटचाल आणि नवीन प्रगती.
बर, मग आता बारणेंनी काही प्रगती केली नाही आपल्या Maval लोकसभेची?
एवढे काय म्हणावे अशी नाही झालेली.
बर
10 वर्षात काय एवढा बदल झालेला नाही.
बर
आता नवीन चेहरा देऊन पाहायचंय काय काय हे होतंय ते.
बर, परंतु वाघेरे तुमचा विकास करतील असं अपेक्षा आहे तुम्हाला?
विकास करणारच आणि यावर माझा ठाम विश्वास आहे.
बर, हा विश्वास आहे. त्याच्यामुळे तुमचं ठरलंय आता मशाललाच मत द्यायचं.
हो.
तर मशाललाच मत द्यायचं असं देखील अनेकांनी ठरवलेलं आहे. जाऊयात पुढच्या गावामध्ये, तिकडं काय नेमकं कुणाचं वारं वाहतंय हे आपल्याला पाहायचं आहे. ABP माझाची टीम आता शेताच्या बांधावर येऊन पोहोचली आहे. इथं महिला शेतकरी थोडं काम करतायत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ताई, कारली तोडतायत, ही थोडीशी कारली कडू असते, परंतु तुमच्यात कुठल्या नेत्यांनी गोडवा आणलाय का तुमच्या घरामध्ये?
आमच्या नाही तर आम्हाला नाही गोडवा आणला कोणी. आमच्याबरोबर कोणी आलंच नाही तर काय सांगायचं?
बर, कोण आता आणल गोडवा तुम्हाला वाटतं?
हं?
कुठलं सरकार आणल शेतकऱ्यांमध्ये गोडवा?
बातमी तर बघा, टाइम पाहिजे ना आम्हाला. आम्ही उठलो का शेतात पळतोय.
हा, वेळच नाही आपल्याकडे बातमी वगैरे बघायला.
हं? आपण बघा वेळ नाही.
बर,
सकाळी उठलं का शेतात यायचं, संध्याकाळी 7 वाजता घरी जायचं.
हा,
घरचे काय स्वयंपाक असतो, कुठून टाइम बघायचं बातमी.
नाही, परंतु नरेंद्र मोदी की राहुल गांधी कोण आणतील गोडवा तू आपल्या शेतकऱ्यांमध्ये?
आता आम्हाला नरेंद्र मोदी चांगलं वाटत आता.
हा,
मग
पण इथं आता Maval लोकसभेत कुणाला मतदान करणार आहे तुम्ही? श्रीरंग बारणेंना करणार आहे का संजोग वाघेरेंना करणार आहे? श्रीरंग बारणे 10 वर्ष इथं खासदार आहेत आणि संजोग वाघेरे नवीन उमेदवार आहेत, नवखे आहेत.
ते नाही आम्हाला सांगता यायचं नाही. नाही व आम्हाला त्याचं काय सांगता येत त्या क्षेत्रामध्ये आम्ही जास्त नाही. जे बाप्यांनी सांगायचं इथं मतदान करा का ते करायचं, आम्ही तेच काम करतोय.
बर, तर शेताच्या बांधावरती नेमकी कुणाची हवा आहे आणि ते Maval लोकसभेत कोणता मुद्दा ऐरणीवर ठेवून मतदान करणार आहेत हे पण आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. जाऊयात पुढच्या गावामध्ये. कडदे गावात आपण आलोय आणि इथं थोडंसं आपण इथल्या मतदारांशी गप्पा मारणार आहोत.
काय कुणाची हवा, कुणाची आता सध्या इथं? कुणाची आहे?
श्रीरंग बारणे.
काय कारण काय आहे त्यांचं? नाव आहे?
आपल्याला वरती मोदी सरकार पाहिजे ना.
बर.
मोदी येतो मुमकिन आहे.
मग मोदींकडे बघून मतदान करताय की बारणे साहेबांची कामं बघून मतदान करताय?
मोदींकडे बघून. आपल्याला आपल्या लेवलला काम नाही झालं तरी चालेल, पण पाकिस्तानची हवा झाली पाहिजे. मोदीजी होणार ती, काय विषय नाही.
तुमचं पण मत तेच आहे?
हो, बारणे साहेब.
त्यांचंही मत तेच आहे. आणखी थोडंसं इथं बघूयात, ट्रॅक्टरमध्ये काही मतदार बसलेले आहेत. काय कुणाची हवा, कुणाची आहे लोकसभेत? हा?
आम्ही बारामतीच आहे.
बारामतीचे?
आम्ही
बारामतीत कुणाची आहे?
बारामतीत तुतारीच.
तुतारी?
तुतारी.
का बर?
तुतारीच राहणार. अजितदादा आता कोणाचा विश्वास राहिला नाही.
अजितदादा तर म्हणते की मीच विकास करतो म्हणून.
काय विकास करत नाही, ती आता येत पण नाही.
येत पण नाही.
संपलं आता बारामतीतलं अजितदादा संपलं.
शेतकऱ्यांचा विचार
पलीकडे जरा जाऊ आपण. काय म्हणताय तुम्ही, काय म्हणताय शेतकऱ्यांचं काय म्हटले?
शेतकऱ्यांचा विचार म्हणजे कोण करणारा माणूस आहे असं पण आहे ना.
कोण करतंय मग?
अजितदादांनीच केलं तर म्हणजे फायदा. दर दर तर कंटिन्यू कशाला नाहीत, आम्ही भाव तर नाही पिकांना, असं आहे ना.
तुमचं मतदान कुठे आहे?
मतदान आमचं म्हणजे तुतारीलाच.
तुतारीला. बारामतीत तुमचं पण आहे?
हा.
तिकडे तुतारीलाच.
हो, तुतारी.
हे बारामतीचे मतदार आहेत, तुतारी फुंकणार आहेत. इथं जाऊयात, आणखी काही लोक इथं एका दुकानात बसलेले आहेत, त्यांच्याशी पण चर्चा करूयात. काय त्यांचं मत आहे, कुणाचं वारं वाहत आहे. थोडीशी तरुण मंडळी आहे. काय कुणाचं वारं, कुणाचं वाहत आहे लोकसभेत?
त्यांना माहिती.
तुम्ही कुठले मतदार?
आम्ही मतदानच नाही करणार कोणाला.
का बरं?
आमच्याकडे विकासच होत नाही काही, आम्हाला रस्तेच नाही जायला.
बारणे साहेब तर म्हणतात की मी Maval लोकसभेचा लय विकास केलाय. काय काय म्हटले? काय काय आलं?
नाही नाही, काही नाही, चांगलं आहे काम. आमदारांच्या कामात चांगला मावळचा विकास झाला आहे. बाकी कोणाच्या कामाबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही, कारण की कुणी कामच
पण आता मतदान तर आमदारकीचं नाही ना, मतदार लोकसभेचं आहे.
आम्ही आता आमदारांनी काय, आमदार काय डायरेक्शन देतील त्या हिशोबाने आम्ही थोडंसं करू त्यांच्या हिशोबाने.
काय डायरेक्शन काय आले?
आमदारांचं आले बारणेंचं काम करायचं.
बर, तुमच्या मनात कोण आहे?
आमच्या मनात तर तसं नाहीच आहे माणूस, पण आमदारांच्या खातीर आम्हाला ते करावं लागेल, कारण की आमदारांनी जो कायापालट केला Maval तालुक्याचा, त्याच्यावर जर का त्यांनी बारणेंनी पुढे
त्यांना तुम्ही विधानसभेला द्याच मतदान, पण आता लोकसभेची आहे, खासदारकीची आहे, मग आता हातात धनुष्यबाण धरताय की मनात मशाल पेटवताय?
मनात तशी उद्धव साहेबांबद्दल खूप म्हणजे आपुलकीच आहे, पण आमदारांमुळे आम्ही बारणेंचं काम करणार.
अशी द्विधा मनस्थिती आहे. सुनील शेळकेंचे समर्थक आहेत, परंतु मनामध्ये उद्धव ठाकरेंबद्दल त्यांची मशाल या ठिकाणी पेटलेली आहे त्यांच्यात. जाऊयात पुढच्या गावामध्ये. ओ काय कुणाची हवा आहे आता इथं?
नाही सांगता येत.
हा, मतदान करणार आहे ना?
नाही सांगता येत.
कुणाला करताय?
काय आता बघू.
मशाल की धनुष्यबाण?
मशाल, शक्यतो मशालच.
तर बहुतांश लोक आहेत मशाल पेटवायचं म्हणतायत, बघूयात. आता आपण पोहोचलोय पवनानगर गावामध्ये आणि इथं काही मंडळी बसलेली आहेत. आपण त्यांच्याशी थोडं चर्चा करूयात. काय आहेत त्यांची लोकसभेच्या अनुषंगाने मतं? काय कुणाचं वारं वाहतंय आता निवडणुकीला?
निवडणुकीला काय सध्या आता आमच्या कानावर नाही अजून काही.
काहीच नाही.
नाही ना अजून उमेदवार माहिती आहे, संजोग वाघेरे आणि श्रीरंग बारणे.
उमेदवार कोण आहेत हे तरी? कोण कोण आहेत? कुणाला मत देता यावेळेला?
हो, आता काय, आता साधा असेल तर साधा.
काय बाबा तुमचं काय ठरलंय, कुणाला मत द्यायचं यावेळेला?
यावेळेस बघू आता कसं काय वाजं. मग आमदार उमेदवारच इकडे नाही आले आत्तापर्यंत, नाही, त्यामुळे तर काय सांगता येत ना.
अजून आले नाही.
आता उमेदवार येतील तेव्हा.
त्या प्रचाराला आठवडा पण उरला नाही.
हा, मग आता उमेदवारच नाही इकडे आले तर कसं काय करायचं?
उमेदवार काय गृहीत धरतात का दोघं तुम्हाला?
हा,
दोघं पण गृहीत धरतात का काय?
कसं काय म्हणायचं आता, एखादा माणूस तर आपल्या भेटायला आपल्याला आम्हालाच मत द्या म्हणून.
बरोबर.
प्रचारच नाही म्हणलं कोणाचाच काहीच, त्यामुळं.
किती मतदार किती आहेत आपल्या गावात? हो, किती आहेत?
2650.
2650. इतका मतदार असताना एकही उमेदवार इकडे फिरकत नाही.
उमेदवार आलेले आहेत, असे प्रचार करून गेलेले आहेत, पण त्याचे कार्यकर्ते वगैरे फिरतात आहे आणि प्रचार तसं जोरात चालू आहे. यावर्षी लोकांचा विषय असा आहे की बाबा बदल पाहिजे काहीतरी. ह्या उमेदवारांनी समजा संयमी आणि चांगल्या प्रकारचे उमेदवार आहेत आपले, कोणते वाघेरे, संजोग वाघेरे, तर वातावरण बऱ्यापैकी ह्या मावळामध्ये त्यांच्यासाठी हा म्हणजे चांगला प्रकार आहे त्यांचा.
म्हणजे वाघेरेंच्या बद्दल तुमचं हे मत तयार व्हायला बारणेंनी काय तसं काही विकास मग केला नाही का?
इकडं विकासाचा विषयच नाही ना, गाव खेडेगावमध्ये ते आलेलेच नाहीत पहिली गोष्ट. ज्यावेळेस आले होते ते स्थानिक पुढाऱ्यांच्या नेतृत्वाने सगळं एखादा उद्घाटन त्यापुरते ते आलेले होते. पण बाकीचा विषय त्यांना स्थानिक जे आपले लोक आहेत, मतदार आहेत, त्यांच्यापर्यंत विशेष काम काहीच नाही त्यांचं. तर ह्या वर्षी लोकांचं असं आहे की बदलच पाहिजे आम्हाला. आणि जेवढा Maval चा गोळीबार झाला होता, ज्यांच्या खांद्याला खांदे लावून लोक आता त्यांच्या बारणींचा प्रचार करतात, त्यावेळेस जर केंद्र सत्ता होती तर Maval गोळीबार एवढा झाला होता तर लोकांवरती एवढे गुन्हे दाखल होते, त्यावेळेस बारणीने किती सहभाग घेतला लोकांना? बिलकुल काही घेतला नाही ना. किंवा त्यांच्यावर केसेस एवढ्या होत्या तर त्यावेळेस कमीत कमी त्यांना चहा पाणी पण नाही झालेला, म्हणजे कशी पाण्याची वाटप पण नाही झालेली. लोक अख्खा अख्खा दिवस आहे ना कोर्टामध्ये बसायची. त्यावेळेस हे नेते गेले होते कुठं?
फक्त मतांपुरताच विचार होतोय.
तेच ना, मतापुरताच विचार होतोय, बाकी काय येतच नाही परत. तर इथून गेले का परत येतच नाही.
5-5 वर्ष येतच नाही परत.
इकडे गावाकडे फिरूनच बघत नाही, मग काय गाव आहे का नाही, जेवढं मतदानाला येतील तेवढंच फिरतात फक्त गावात, परत येतच नाही.
खासदार येतच नाही कुठलाच खासदार.
किती 10 वर्षात किती वेळा बघितलं?
खासदार काय एक एक नाही आलेच नाही असं म्हणायचं. एक दोन वेळ काय आलं असतं, नाही तर नाहीच जवळजवळ.
आता काय संजोग वाघेरे की श्रीरंग बारणे?
आता ते आल्यानंतरच कळन ना.
आठवडाच राहिला.
हा, आल्यानंतरच कळणार ना.
बदल हा होणारच, बदल हा होणारच, बदल हा होणारच.
हा, मावशी बदल पाहिजे हो यावेळेला.
पाहिजे ना, पाहिजे ना.
10 वर्ष म्हणलं लय झाला. 10 वर्ष 10 वेळा नाही आला. 10व्या वर्षात 10 वेळा आमदार खासदार इकडे नाही आला. म्हणजे बदल लोकांना पाहिजेच ना, नवीन चान्स हा पाहिजेलच.
तर 25 लाख मतदार आहेत Maval लोकसभेत, त्यातले आपण विविध गावांमध्ये आत्ता फिरलेलो आहोत आणि त्या गावातल्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. पारावर असेल, चौका चौकात असेल, अगदी शेताच्या बांधावर सुद्धा आपण या ठिकाणी पोहोचलो आणि असं ठिकठिकाणी लोक जे बसलेले आहेत त्यांचेही मत आपण जाणून घेतलेले आहेत. संजोग वाघेरे की श्रीरंग बारणे, नेमकं Maval लोकसभेतून दिल्लीच्या दिशेने कुणाचं वारं वाहतंय हे आपण या मतदारांच्या प्रतिक्रियेतून जाणून घेतलंच. परंतु 25 लाख मतदार आहेत आणि हे सगळे मतदार शिवसेनेच्या कुठल्या वाघाच्या पारड्यात मतं टाकतात हे 4 जूनलाच स्पष्ट होणार आहे. नाजिम मुल्ला, ABP Majha, Maval.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.